शौर्य दिनानिमित्त कोरेगाव भीमामध्ये विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखोंची गर्दी. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून सुद्धा अभिवादन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता भाजप ॲक्शन मोडवर. महाराष्ट्रात तयार करणार एक कोटी अँबॅसेडर. सिंधुदुर्गातील पाणबुडी प्रकल्प गुजरातला गेल्यावरून विरोधकांचा हल्लाबोल. गुजरातला सोन्यानं मढवा, मात्र महाराष्ट्राला का ओरबडता, राऊतांचा सवाल. तर प्रकल्प बाहेर गेला नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. आम्ही एकत्र येणार, त्यामुळे भेटीगाठी होणारच, शरद पवारांसोबतच्या भेटीवर प्रकाश आंबेडकरांचं स्पष्टीकरण. आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आता ॲक्शन मोडवर. महाराष्ट्रामध्ये तयार करणार एक कोटी अँबॅसेडर. रश्मी शुक्लांना महायुतीमधलीच काही नेत्यांचा विरोध, तर सरकारमधील नेत्यांच्या विरोधामुळे शुक्ला आता वेटिंगवर. आणि दोन हजार तेवीसला अलविदा म्हणत नववर्षाचं जल्लोषात स्वागत. नव्या संकल्पांसह साम टीव्हीच्या प्रेक्षकांच्या सगळ्यांना शुभेच्छा.